नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगली आणि राखाडीच्या भेटीची गोष्ट ऐकली. आज आपण मोगलीने शेरखानचा अंत करण्यासाठी काय युक्ती रचली याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बूक प्रकरण सात भाग एक, मोगलीची युक्ती आणि शेरखानचा अंत. आपल्या भावाला शेरखानच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याचा आदेश देऊन मोगली आपल्या घरी जाऊन शेरखानला मारायला काय बरं युक्ती करावी याचा विचार करू लागला. एके दिवशी राखाडी शेरखानशी संबंधित एक बातमी घेऊन मोगली जवळ आला. त्याने मोगलीला सांगितले की शेरखान काही दिवसांनी त्याच्यावर हल्ला करण्याच्या तयारीत आहे. त्याने सांगितले की जेव्हा मोगली गुरांसह गावी परतेल तेव्हा त्याला दरीत वाटेतच अडवून ठार मारण्याचा शेरखानचा मनसोबा आहे. मोगली म्हणाला, थोडे दिवस अजून शेरखानच्या हालचालीवर तू लक्ष ठेव, त्याचा बंदोबस्त करण्यासाठी माझ्याकडे एक युक्ती आहे. दुसऱ्या दिवशी राखाडीने पुन्हा एकदा सांगितले, शेरखान तुला मारण्यासाठी महिनाभर थांबलाय. त्याने काल रात्री तबाकीसह तुझ्या पायवाटेवर सीमा ओलांडल्या आहेत. त्याने आत्ताच एका रानडुकराची शिकार केली आहे. मोगली म्हणाला, शेरखानला मी घाबरत नाही, परंतु तबाकी धूर्त आहे. इतक्यात एक करडा आवाज मोगलीच्या कानावर पडला. तू त्याची चिंता करू नको, मी आणि राखाडीने त्याचा बंदोबस्त केलेला आहे. मोगलीने वळून पाहिले तर त्याला अकेला दिसला. अकेल्याला पाहून खूप खुश झाला मोगली. त्याने अकेल्याला प्रेमाने आलिंगन दिले आणि म्हणाला, मला माहित होतं, मला माहित होतं की तू मला विसरणार नाहीस. आपल्या हातात मोठं काम आहे. एक काम कर, गोधन दोन भागात विभाग केला. गाय व वासरं एकत्र ठेव आणि बैल व नांगर ओढणाऱ्या म्हशी वेगळ्या ठेव. दोन्ही लांडगे स्त्रियांच्या हातात हात घालून नाचल्यासारखे झुंडीत आत बाहेर पळत होते. गव्यांचा कळप घाबरून वर मान टाकत होता आणि दोन गटांमध्ये विभागला गेला. पहिल्या गटात गव्याच्या गायी त्यांच्या वासरांसोबत मध्यभागी उभ्या होत्या. त्या रागाने पाहत होत्या आणि जमिनीत पाय आपटत होत्या. जणू काही एखादा लांडगा थोडा वेळ स्थिर राहिला तर त्या त्याच्यावर हल्ला करून त्याला चिरडून टाकतील. दुसऱ्या गटात गव्याचे नर आणि तरुण गवे उभे होते. ते फुंकर मारत आणि पाय आपटत होते. दिसायला ते जास्त प्रभावशाली वाटत होते, पण ते कमी धोकादायक होते, कारण त्यांच्याकडे वासरं नव्हती जी त्यांना वाचवायची होती. सहा माणसांनी ही कळपाची अशी अचूक विभागणी केली नसती. काय आदेश आहे? अकेला हंपला. ते पुन्हा सामील होण्याचा प्रयत्न करतायत, मोगली म्हणाला. अकेला, बैलांना डावीकडे हाकलून दे. राखाडी आणि आम्ही गेल्यावर गायींना एकत्र ठेव आणि त्या गायींना दरीच्या तळाला हाकलून दे. राखाडीने श्वास गालात आणि तोंड लपून विचारले, किती दूर? जोपर्यंत शेरखान उडी मारून काठ पार करू शकत नाही, असा मोगली म्हणाला.
बैल एकदम सरकले आणि अकेला आवाज करत होता आणि राखाडी पुढे थांबला होता. गायी त्याच्यावर धावून गेल्या आणि तो त्यांच्या अगदी जवळ पोहोचताच त्यांनी दरीच्या पाठीमपाऱ्यात धाव घेतली. अकेला बैलांना डाव्या बाजूला नेत होता. चांगलं केलं, आणखी एक हल्ला आणि ते पुरेसे सुरू झाले आहेत. सावध राहा आता, सावध अकेला, एक झटका खूपच जास्त झाला आणि बैल हल्ला करतील, असं मोगली म्हणाला. आता मी यांना जंगलाच्या दिशेने वळवू का, असं अकेलाने विचारलं. मोगलीने अकेल्याच्या या प्रश्नावर होकारार्थी इशारा दिला. यावेळी बैल उजवीकडे वळवले गेले होते. मोगलीची योजना अगदी साधी होती. त्याला फक्त एका मोठ्या वर्तुळात डोंगरावर जाऊन खिंडीच्या शिरस्त्रणाच्या शेरवाट्यावर पोहोचायचे होते आणि मग बैलांना त्या कड्याकडे नेत शेरखानला बैल आणि गायींमध्ये पकडायचे होते, कारण त्याला माहीत होते की भरपेट जेवण आणि पाणी पिऊन घेतल्यावर शेरखान लढायला किंवा खिंडीच्या कड्यावर चढण्यास शक्ती नव्हती. मोगली साध्या आवाजाने म्हशींना शांत करत होता आणि अकेला मागे जाऊन फक्त एक दोन वेळा गोंधळलेल्या कळपाला त्वरित पुढे जाण्यासाठी कुंकू करत होता. हे खूप मोठे वर्तुळ होते, कारण त्यांना खिंडीच्या अगदी जवळ जाऊन शेरखानला इशारा देण्याची इच्छा नव्हती. अखेर मोगलीने गोंधळलेल्या कळपाला खिंडीच्या डोक्याच्या एका गवताच्या तुकड्यावर एकत्र केले, जो खिंडीच्या अत्यंत तीव्रतेने खाली उतरत होता. शेरखान, ज्याने नुकताच एका रानडुकराची शिकार केली होती, जेवणानंतर तो सुस्त होऊन खिंडीत आडवा पडला होता. अचानक त्याला जमीन हादरण्याची जाणीव झाली. तो उठला आणि त्याने समोर मातीचा व धुळीचा मेघ दिसला. त्यांनी पाहिले की मोठ्या संख्येत काही बैल त्याच्याकडे अगदी वेगाने धावत येत होते. तो घाबरला आणि पळू लागला, परंतु त्याने पाहिले की खिंडीच्या दुसऱ्या बाजूने गायी पळत येत होत्या. तो गोंधळला. त्याने खिंडीच्या वर चढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला काही केल्या चढताच येत नव्हता. उजवीकडून बैलांचा तर डावीकडून गायींचा समूह धावत त्याच्या जवळ आला आणि बघता बघता तो दुष्ट वाघ गायी आणि बैलांच्या समूहाच्या चेंगराचेंगरीत चिरडला गेला आणि तो प्राणास मुकला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण बलदेवचा खरा चेहरा याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.